पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय हवाई दलाच्या आदमपूर एअरबेसला भेट दिली आहे. मोदींनी यावेळी operation sindoor यशस्वीपणे पार पाडलेल्या जवानांशी संवाद साधलाय. आदमपूर एअरबेसवर मोदींनी एक तास घालवला. यावेळी मोदींनी जवानांशी संवाद साधत त्यांचं अभिनंदन केलंय. यावेळी भारत माता की जयच्या घोषणा देखील देण्यात आल्या. भारतातील आदमपूर एअरबेसवर हल्ला केल्याचा दावा पाकिस्तानकडून करण्यात आला होता. पाकिस्तानचा व्हॉइस एअर मार्शल औरंगजेब अहमद याने व्हिडिओ दाखवत हल्ला केल्याचा दावा केला होता. पाकिस्तानचा दावा भारताने खोडून काढला होता. आता मोदीच थेट आदमपूरच्या एअरबेसवर गेले आणि त्यांनी जवानांशी संवाद साधला. मोदींच्या या भेटीचा व्हिडिओ देखील समोर आलाय. या व्हिडिओमध्ये मोदींच्या मागे भारताची एअर डिफेन्स सिस्टीम S-400 आणि MiG-29 देखील दिसत आहे. त्याचबरोबर मोदींचा आणखी एक फोटो समोर आलाय, ज्यात भारतीय हवाई दलाच्या विमानाचा फोटो मागे असून यामुळेच दुश्मनाचे पायलट शांत झोपू शकत नाहीत असं त्यात म्हटलंय. मोदींनी या भेटीत जवानांचं अभिनंदन केलंच, पण त्याचबरोबर पाकिस्तानचा दावा देखील खोडून टाकलाय. मोदींच्या या भेटीविषयी तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.